बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक प्राध्यापक डॉक्टर आनंद भोसले लिखित कादंबरी निमिष, प्रकरण सोळावे, निवेदन आकाश पुंडलिक. नमस्कार मंडळी, मी आकाश पुंडलिक, वडील पुंडलिक पोस्टमन. वास्तविकतः आमचं आडनाव धायगुळेकर, पण वडिलांचे नाव पुंडलिक आणि छोट्याशा गावात पोस्टमन आणि त्याच्यामध्ये पोस्टमनचा मुलगा म्हणून पुंडलिकचा मुलगा म्हणत माझ्या नावापुढे पुंडलिक हेच नाव रूढ झालं. माझं आडनाव धायगुळेकर हे कोणीच कधी घेतलं नाही. पुंडलिक पोस्टमनचा मी एकुलता एक चिरंजीव. माझ्या आईचे नाव रखमाबाई होतं. माझा जन्म एखाद्या क्रांतिकारकासारखा झाला होता. माझ्या आईवडिलांच्या जीवनात ती एक क्रांतीच झाली असं त्यांनी मला सांगितल्याचं आठवतं. पण पण मला आठवतंय खोल खोल अंतराळ, अंतराळात दिसणारे नऊ ग्रह आपापल्या गतीने फिरत होते. मधूनच एखादा धूमकेतू अथवा तारा निखळत होता. अवकाशात असंख्य तारकांचा पुंजका त्या ठिकाणी विखुरलेला होता. अशा या विशालकाय ब्रह्मांडामध्ये अचानक पिवळसर प्रकाश आला आणि तो पिवळसर प्रकाश हळूहळू वाढतच गेला, वाढतच गेला. त्या पिवळ्या प्रकाशाने परमोच्च बिंदू गाठला आणि मग लोकांच्या आरडाओरडी मला ऐकू येऊ लागल्या. ट्राफिक जाम झाल्यामुळे विविध वाहनांचे हॉर्न त्या ठिकाणी वाजत होते. काही मंडळी जोरजोरात कुठल्या तरी नेत्याच्या नावाने घोषणा देत होते, त्याचा जय जयकार करत होते आणि तेवढ्यातच कोण्यातरी अतिउत्साही कार्यकर्त्यांनी फटाके फोडण्यास सुरुवात केली. मोटारींचा प्रचंड धुळा त्या ठिकाणी उडाला. फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली आणि माझा जन्म त्या ट्रॅफिक जामच्या ठिकाणी अक्षरशः रस्त्यावर झाला. माझ्या बालपणीची ही कहाणी मी तरुण होईपर्यंत ऐकतच होतो. कोणीतरी मला म्हणाले होते, अवघ्या अथांग आकाशाखाली जमिनीवर तुझा जन्म झाला म्हणून तुझ्या वडिलांनी तुझं नाव आकाश ठेवलं. मित्रांनो, शेक्सपियरनं म्हटलं आहे नावात काय आहे, पण मी म्हणतो नावाशिवाय काय आहे. मनुष्य जन्म घेतो, आपले चांगले वाईट कर्म करतो, नंतर मरतो, तेव्हा त्याच्या कर्मानुसारच त्याचं नाव चांगलं अथवा वाईट पद्धतीने घेण्यात येतं.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. असो, माझे वडील पुंडलिक हे एक पोस्टमन होते. माझ्या लहानपणी पत्राला खूपच महत्त्व होतं. पंधरा पैशांचं पोस्टकार्ड होतं, पंचवीस पैशांचं आंतरदेशीय पत्र होतं. त्यात पाहिलेल्या शब्दांमध्ये आपुलकी, प्रेम, जिव्हाळा, स्नेह ओतप्रोत भरलेला असायचा. लोक स्वतःहून माझ्या वडिलांकडे आमचे पत्र आले काय अशी आस्थेने विचारपूस करायचे. होय म्हटलं तर त्यांचा चेहरा आपल्या नातेवाईकांच्या आठवणीने आनंदाने फुलायचा. नाही म्हटलं तर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद मावळायचा. इतकी विलक्षण ताकद त्या पत्रांमध्ये असायची. आजच्या काळात पोस्टकार्ड, आंतरदेशीय पत्र म्हणजे काय हेच आजच्या पिढीला समजून सांगायची जबाबदारी आपल्या पिढीवर आलेली आहे. या मोबाईलच्या जमान्यात, व्हॉट्सअप, फेसबुकसारख्या सोशल मीडियाच्या जमान्यात देखील संदेशांची देवाणघेवाण होत आहे, पण ती कृत्रिम पद्धतीने. सणाच्या, महोत्सवाच्या, वाढदिवसाच्या शुभेच्छा तर मिळतात, पण त्याला कित्येक जणांच्या डोळ्यांचा स्पर्श झालेला असतो. त्यातील कृत्रिमता ओरडून ओरडून सांगत असते, फॉरवर्डेड. त्यात ना भावनांचा ओलावा असतो ना स्नेहाची आपुलकी असते. पूर्वीच्या पत्रांमध्ये मजकुरांच्या शब्दात संबंधित नातेवाईकांच्या, भाऊ बहीण, आई वडील, काका काकू, मावशी इत्यादी नातेवाईक भावना, स्नेह, जिव्हाळा, प्रेम, आपुलकी ओसंडून वाहताना दिसायच्या. ते पोस्टकार्ड, आंतरदेशीय पत्र वाचणाऱ्याच्या डोळ्यांतून पडणाऱ्या अश्रूमुळे ओलं व्हायचं. पण आता तर हे फॉरवर्डेडचे संदेश वाचून डोळ्यात पाणी नाही तर असलेल्या संवेदनाही नष्ट होतात की काय, असाच प्रश्न आपल्याला पडतो. भौगोलिक अंतराने माणसं जरी एकमेकांपासून दूर राहत होती तरी ते मनाने एकमेकाशी जुळलेले होते. आज मात्र एकाच अपार्टमेंटमध्ये राहणारे दोन शेजारीही एकमेकाला फारसं ओळखत नाहीत. हीच आजची सर्वात मोठी शोकांतिका आहे. भागीरथी प्राथमिक विद्यालय, सोनीच्यावाडी येथे माझे प्राथमिक शिक्षण झाले. पिंपळ, चिंच, निंबाच्या झाडांनी वेढलेली माझी छोटीशी शाळा होती. महाले गुरुजी अतिशय मन लावून आम्हाला शिकवत असत. आमच्या शाळेभोवती दोन चार घरे होती व शाळेच्या परिसरातच एक दर्गा होता. मधल्या सुट्टीत आम्ही पोरं तिथं डबा खायचो. माझी आई मला डब्यात कधी कच्चे पोहे द्यायची व कधी मटकीची उसळ, तर कधी कधी सांगतच नसे डब्यात काय काय दिलं आहे ते. तेव्हा उत्सुकतेपोटी गुरुजी शिकवीत असताना मी त्यांना चोरून डबा उघडून बघे. चांगला खमंग वास आला की लगेच समजायचे की पोहे आहे की उसळ. तोपर्यंत डबा उघडल्यामुळे त्याचा खमंग वास पूर्ण वर्गात घुमे व गुरुजी जवळ कधी आले व पाठीत धपाटा कधी घातला हे देखील समजत नसे.
पाठ चोळत खिदी खिदी हसणाऱ्या मुलांकडे दुर्लक्ष करून कसं बसं परत अभ्यासात लक्ष देण्याचा केविलवाणा प्रयत्न मी करीत असे. माझ्या शाळेजवळ एक घर होतं. तिथे एक मोठाल्या मिशावाला माणूस राहत होता. नेहमी माझ्याकडे डोळे वटारून तो बघत असे. शाळेच्या पटांगणात प्रार्थना सुरू असताना मला घाबरवण्यासाठी त्याच्या घरातून तो पोते दाखवत असे. जसे पोत्यात टाकून मला तो पळवून नेईल. मी रडायला लागलो की तो खिदी खिदी हसत असे. मी त्याच्या भीतीने पोत्याची गोष्ट महाले गुरुजी अथवा शाळेतील कोणालाही सांगितली नव्हती. सर्व मैदानी खेळ खेळण्याचे भाग्य मला लहानपणी लाभलं होतं. क्रिकेट, विटीदांडू, आबाधाबी, धबाकुडी, चेंडू एकमेकांना फेकून मारणं, खुपसणी, लोखंडाची सळी चिखलात खुपसत खुपसत लांबवर जाणं, ज्याच्यावर राज्य असेल त्याने ज्या ठिकाणी खुपसणी खुपसली नाही त्या ठिकाणाहून लंगडी घालत मूळ ठिकाणी परत येणे, असा तो खेळ होता. हा खेळ आम्ही फक्त पावसाळ्यातच खेळत असू. मैदानी खेळ खेळत असताना माझे कोवळे पाय मातीने भरून जायचे. एक दोन तास खेळल्यानंतर शाळेच्या नळावर ते धुताना मातीचा होणारा तो स्पर्श मला खूप खूप अलौकिक आनंद द्यायचा. आजच्या या पबजीच्या काळात मुलांना तो आनंद मिळत नाही हे बघताना कमालीचं दुःख होतं. माझ्या घराजवळील गल्लीमध्ये आम्ही तुफान खेळायचो. गणेश, विलास, राजू, शरद, शैलेश, मंगल, भोला, छबू, जगदीश, सत्तू असे अनेक माझे सवंगडी होते. सर्वांना खोड्या करण्याची जाम सवय होती. माझ्या घरासमोरच एक मोठं घर होतं. एक सिंधी समाजाचे डॉक्टर त्या ठिकाणी राहत होते. त्यांच्या घराचे दरवाजे नेहमी बंद असत. आम्ही पोरं मुद्दाम होऊन त्यांचे दरवाजे वाजवायचो. कुणी उघडून बाहेर येईपर्यंत लपून बसायचो व बाहेर येणाऱ्याची मजा बघायचो. तिथे कोणी नाही बघून तो स्त्री पुरुष चिडायचा, शिव्या द्यायचा आणि मग आम्ही खिदी खिदी हसायचो. आमच्यात विलास हा सर्वात जास्त खोडकर होता. एकदा विलासने काय केले, एका संध्याकाळी आपल्या काळ्या चप्पलेला काळाच धागा बांधला व चप्पलवर दोन रुपये ठेवले. त्यावेळेसच्या दोन रुपयांची किंमत आज साधारणतः वीस रुपये असेल. व लांब धागा थोड्या अंतरावर नेऊन एका घराच्या पायरीवर तो बसला. थोडा अंधार पडला. नंतर रस्त्यावर एक चांगला शिकलेला माणूस आला. त्याने चांगले कपडे घातलेले होते. शिट्टी वाजवत वाजवत रस्त्याने तो चाललेला होता. तेव्हाच त्याची नजर चप्पलेवरील दोन रुपयावर गेली. त्याने प्रथम सर्वत्र नजर फेकली व जसा तो दोन रुपये घेण्यासाठी खाली वाकला तशी दोन रुपयांची नोट थोडी पुढे गेली. त्याला वाटलं हवेनं गेली असेल, म्हणून तो पुन्हा थोडा समोर गेला. नोट अजून लांब गेली.
नोट समोर, तो मागे. त्याच्या हाती काही नोट लागत नव्हती. एव्हाना तो रस्त्यावर ट्यूबलाईटच्या उजेडात आलेला होता. तेव्हा त्यानं बघितलं की नोट ही काळ्या चपलेवर आहे व त्या चपलेला धागा बांधलेला आहे. प्रत्यक्षात ती नोट चपलेला डिंकाने चिपकवलेली आहे. तेव्हाच तो थांबला व त्याला आमच्या फिदी फिदी हसण्याचा आवाज आला. तसा तो ओशाळला. त्याने काळा धागा ओढणाऱ्या विलासला बघितले आणि आम्हालाही. आम्ही मात्र त्या माणसाच्या झालेल्या फजितीला खो खो हसत सुटलो होतो व पैशांच्या मागे धावणाऱ्या त्या मनुष्याची आम्ही चांगलीच फजिती केली होती. पण आजच्या जगात पैशांच्या मागे धावणाऱ्या मनुष्याची फजिती परमेश्वर अशीच तर करीत नाही ना? तो प्रश्न मला आता पडलेला आहे. माझ्या लहानपणी चोर चित्रपटांचा अतिशय बोलबाला होता. चोरी चोरी, जुगनू, राजा राणी, यादों की बारात सारख्या चित्रपटांचे नायक चोर दाखवित असल्यामुळे माझ्या मनात चोरांच्या बाबत आकर्षण निर्माण झालं होतं. मला मात्र कायम दुर्जनांचा नाश करणारे, सामान्य माणसांचं रक्षण करणारे, न्याय देणारे पोलीसच आवडत आलेले आहेत. आज मात्र चित्रपटांचे नायक पोलीस असतात, सिंगमसारखे. पण प्रत्यक्षात मात्र काय स्थिती आहे सर्वांनाच माहीत आहे. एके दिवशी रात्री आम्ही पोरं चोर पोलिसांचा खेळ खेळत होतो. रात्र जास्त नव्हती झाली, तरी साधारणतः साडेदहा वाजले असतील. मी चोर म्हणून लपलो असतानाच रस्त्यावर काळे कपडे परिधान केलेला, चेहराही काळ्या बुरख्याने पांघरलेला, हातात चाकू घेऊन चाललेला प्रत्यक्ष चोर मला दिसला. चोर कसा दिसतो ही मी त्या दिवशी याची देही याची डोळा अनुभवले. शाळा महाविद्यालयात माझी प्रगती बरी होती, म्हणजे अतिशय हुशारी नाही व मठ्ठेही नाही. बऱ्यापैकी मार्क घेऊन मी शाळेतून महाविद्यालयात प्रवेश केला. महाविद्यालयात प्रवेश केल्यावर जाणवले आपण इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत थोडे वेगळे आहोत. आपल्याला कथा कविता लिहिता येतात. एक दोन बालनाट्य लिहून बघितली तर ती चांगली जमली. त्यांचे प्रयोग देखील सुपरहिट झाले. मग मी नियमितपणे महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनात नाटके लिहू लागलो, बसवू लागलो व नाटकात कामसुद्धा करू लागलो. माझं बुरखा नावाचं नाटक जास्त सुपरहिट झालं, कारण बुरख्या आड त्यातला नायक कमजोर लोकांना न्याय मिळवून देतो. धनिकांचा दुश्मन व गरिबांचा दोस्त अशी या नायकाची प्रतिमा असते. त्यात त्या नायकाची भूमिका मी स्वतःच करीत असे. माझ्या प्रत्येक एंट्रीला प्रेक्षकांचा म्हणजेच माझ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा टाळ्यांचा कडकडाट होत असे. प्रत्येक वाक्यावर टाळ्या पडत, घोषणा दिल्या जायच्या. एक जोशपूर्ण वातावरण त्या ठिकाणी निर्माण व्हायचं व माझ्या मनात अन्यायामुळे होणारी चीड निर्माण होत असे. ती सर्व चीड त्या नाटकाच्या निमित्ताने बाहेर मी काढीत असे.
महाविद्यालयात मला मित्र जास्त नव्हते, पण एक मित्र माझ्या खूपच जवळचा होता. माझ्या जीवाभावाचा होता. चक्रधर होतं त्याचं नाव. चक्रधर हा खूपच मेहनती, सतत बडबड करणारा खूपच चांगला वक्ता होता. पण स्वभावाने तो जरुरीपेक्षा जास्त संवेदनशील होता, हळवा होता. एकदा महाविद्यालयाच्या बगीचात पाखरांची केली चेष्टा मस्करी त्यांना त्यांना दिलेल्या यातना बघून चक्रधर अक्षरशः रडला होता. महाविद्यालयाच्या कविसंमेलनातही तो हिरिरीने भाग घ्यायचा. राजकीय विडंबन करणे त्याला नेहमीच आवडायचे. पण योगायोगाने म्हणा की नियतीने घडवून आणल्या चमत्काराने म्हणा, त्याच्या मोठ्या बहिणीचे म्हणजेच कालिंदीचे लग्न आमच्या शहरातील एक नामवंत व्यक्ती म्हणजेच विठ्ठलराव मोहिते यांच्या मुलाशी म्हणजेच गणपतराव मोहिते यांच्याशी झाले होते. म्हणून त्याला राजकीय विडंबनाच्या कविता करताना आता काही मर्यादा येत होत्या. एक दिवस मात्र विपरीतच घडलं. त्या दिवशी आमच्या महाविद्यालयात स्नेहसंमेलन सुरू होतं. माझं हुंडाबळी नावाचं नाटक होतं. नाटक सुरू झालं होतं. हुंड्यासाठी सासरकडील मंडळी नववधूचा छळ करीत होती. त्यांनी सर्वांनी मिळून नववधूला जाळण्याचा क्रूर प्रसंग रंगमंचावर सुरू होता. प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन, आक्रोशित होऊन ते दृश्य बघत होते. मुली तर खूपच भावूक झाल्या होत्या. अक्षरशः रडत होत्या. रुमालाने अश्रू पुसत होत्या. तेव्हाच विंगेत चक्रधर माझ्याकडे धावत झाला. चक्रधर, आता तुझीच एंट्री आहे, रेडी आहेस ना? अरे यार आकाश, माझी बहीण कालिंदी मरण पावली. काय? कधी आणि कशी? मला आत्ताच निरोप आलाय. प्रचंड मोठा गॅसचा स्फोट झालाय म्हणे तिच्या घरी. तिच्या घरी कोणीच नव्हतं, ही एकटीच होती म्हणे. आकाश, मला संशय आहे या विठ्ठलराव मोहितेंनी या या मंत्र्यांनीच माझ्या बहिणीला ठार मारलं. असं तू कसं म्हणू शकतो चक्रधर? तुझ्याकडे काही पुरावा आहे का? अरे अतिशय नावाजलेले प्रसिद्ध राजकारणी लोक आहेत ते. समाजात त्यांचं मोठं वजन आहे. आकाश, त्याच्या एवढ्या मोठ्या कुटुंबातील एकही सदस्य त्यावेळी घरी नव्हता. सर्वजण कुठल्या तरी मळ्यावर पार्टी करायला गेले होते म्हणे. कालिंदी गरोदर असल्यामुळे त्यांनी तिला नेलं नाही म्हणे. त्याच वेळेस आमच्या नाटकाचा सूत्रधार अविनाश त्या ठिकाणी धावतच आला. चक्रधर, येथे काय बोलत बसला आहेस? पळ, जा लवकर स्टेजवर, आता तुझीच एंट्री आहे, पळ. आणि चक्रधरने निर्धाराने अंगठा डन या खुणेने उंचावला व माझ्याकडे न बघता त्याने रंगमंचावर एंट्री घेतली.
हुंड्यासाठी या माझ्या नाटकात चक्रधरचा रोल जाळल्या गेल्या नववधूच्या भावाचा होता. आता चक्रधर म्हणत होता, नराधमा हो, राक्षसांनो, शेवटी तुम्ही माझ्या बहिणीचा जीव घेतलात ना. आता काही दिवसांनी तिला बाळ होणार होतं रे. मी मी मामा होणार होतो. नालायकांनो, एक नाही दोन जीवांचे हत्यारे आहात तुम्ही. माझ्या बहिणीच्या आणि भाच्याच्या रक्ताने तुमचे हात बरबटलेले आहेत. मी मी तुम्हाला सोडणार नाही. तुमच्या बुरख्या आड लपलेला चेहरा मी ओरबडून बाहेर काढीन. माझ्या बहिणीला न्याय देईन. माझी ताई, माझी ताई, माझी ताई म्हणत चक्रधर ढसा ढसा रडू लागला. तो त्याच्या खऱ्या भावनांचे प्रदर्शन त्या ठिकाणी करीत होता. प्रेक्षक त्याला अभिनय समजून दाद देत होते, टाळ्या वाजवीत होते, नाटक यशस्वी झाल्याबद्दल माझे अभिनंदन करीत होते व चक्रधर फक्त म्हणत होता, शो मस्ट गो ऑन. माझ्या घरची परिस्थिती बेताचीच होती. वडील पोस्टाच्या नोकरीतून सेवानिवृत्त झालेले होते. त्यांच्या पेन्शनमध्ये आमचं भागत नव्हतं. आर्थिक कुचंबना होत होती. त्यामुळे माझे आईवडील दोघेही चिडचिड करीत होते. इकडे माझे शिक्षणही बरेच झाले होते. M Com, M Phil, M A, अर्थशास्त्र, सेट नेट, प्राध्यापकाच्या नोकरीसाठी विविध संस्थांमध्ये खेटे घालत होतो मी. सर्व जाहिराती बघून नियमितपणे अर्ज करीत होतो. कोल्हापूरपासून ते गडचिरोलीपर्यंत मुलाखती देत होतो, पण यश मात्र कुठेही मिळत नव्हते. जाहिरात, मुलाखती हा नुसता एक देखावा असायचा. उमेदवाराची निवड ही पूर्वीच करून ठेवलेली प्रत्येक ठिकाणी आढळायची. या व्यवस्थेबद्दल मनात प्रचंड चीड उत्पन्न होत होती. पण मी एकटा काय करू शकत होतो? आगतिकपणे यंत्रवत फक्त इंटरव्ह्यू देण्याचं काम मी करीत होतो. अशातच एक दिवस मी शहरातीलच एका महाविद्यालयात, विठ्ठलराव मोहिते वरिष्ठ महाविद्यालय, या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक पदाची मुलाखत देण्यासाठी घाईने घाईने निघालो होतो. उन्हाळ्याचे दिवस होते. घामाच्या बिंदूंनी कपाळावर जरा जास्तच गर्दी केलेली होती, म्हणून ते पुसण्यासाठी हात कपाळावर घेतला तेव्हा कुणीतरी सायकलने मला जोरदार ठोस दिली. मग मी धडामपणे जमिनीवर पडलो. अगं बाई, तुम्हाला लागलं की काय? एका स्त्रीच्या आवाजाने मी डोळे उघडले. बघतो तर काय, एक अतिशय सुंदर मुलगी माझ्यासमोर उभी होती. बहुधा तिच्याच सायकलीची ठोस मला लागलेली होती. नाही, जास्त नाही, थोडं कपाळाला लागले आहे. दरम्यान आम्ही बोलतच एका झाडाच्या सावलीत थांबलो. मग मी त्या तरुणीशी संवाद करू लागलो. ती म्हणाली, आपलं नाव काय? काय करता आपण?
ताई, माझे नाव आकाश पुंडलिक, बेरोजगार आहे. M Com, M Phil, M A अर्थशास्त्र सेट नीट. अरे बाप रे, खूप शिक्षण आहे तुमचं. फक्त शिक्षण? डिग्री गळ्यात अडकून नोकरी मागत फिरत आहे. आता निघालो आहे आपल्या शहरातील शिक्षण सम्राट गणपतराव मोहितेंच्या महाविद्यालयात प्राध्यापक पदाची मुलाखत द्यायला. हो का? माझं नाव Reshma Chougale, M A B Ed आहे मी. पण शहरातील दुसरे शिक्षण सम्राट आबा पाटील यांच्या शाळेत नोकरीसाठी इंटरव्ह्यू देण्याकरता जात आहे, त्यांच्या फार्म हाऊसमध्ये. फार्म हाऊसमध्ये? हे बघा ताई, नुकताच परिचय झालेला आहे, पण असं बोलणं योग्य नाही. पण पण काय? बोला ना आकाश, माझी काही हरकत नाही. ताई, या आबा पाटलांचे चारित्र्य चांगले नाही. त्यांच्याविषयी बरेच काही मी ऐकलेले आहे. बघा जरा सांभाळूनच जा तुम्ही त्यांच्याकडे. हो आकाश भैया, आपण म्हणता आहे ते बरोबर आहे, पण मला तेथे गेल्याशिवाय पर्याय नाही. माझी परिस्थिती खूप नाजूक आहे. वडील अपंग, आई नेहमी आजारी असते, लहान भावंड आहेत. कौटुंबिक परिस्थिती खूपच वाईट आहे माझी. मला नोकरीशिवाय पर्याय नाही म्हणून जावेच लागेल मला. पण त्यांच्याशी अंतर कसे राखायचे हे चांगल्या प्रकारे ठाऊक आहे मला. असं असेल तर ठीक आहे, पण बी केअरफुल. आकाश भैया, आपल्या इंटरव्ह्यूसाठी बेस्ट लक. हो ताई, तुम्हाला पण तुमच्या इंटरव्ह्यूसाठी बेस्ट लक. आकाश भैया, तुमचा पत्ता व फोन नंबर द्या ना, गरज पडली तर आपल्याशी संपर्क करेन. नंतर मी त्या रेश्मा चौगलेला माझा पत्ता व फोन नंबर दिला व हसतच तिचा निरोप घेतला व इंटरव्ह्यू देण्यासाठी विठ्ठलराव मोहिते महाविद्यालयाकडे मार्गक्रमण करू करू लागलो. श्री विठ्ठलराव मोहिते महाविद्यालयाच्या आवारात मी प्रवेश केला. महाविद्यालयाला इमारत वगैरे अशी काही नव्हती. दोन रूमचे ऑफिस होते. चार पाच तट्टे, बांबू, पत्रे यांच्या सहाय्याने खोल्या तयार केल्या होत्या. बहुधा ते क्लासरूम असावेत आणि खाली जमिनीच्या धुळीवरच डेस्क बेंच ठेवलेले होते. समोर फळा व प्राध्यापकासाठी पत्र्याची खुर्ची व त्याच्यासमोर लोखंडाचे टेबल दिसत होते. ऑफिससमोर फुलांच्या दोन चार कुंड्या व्यवस्थितपणे मांडून ठेवलेल्या होत्या. त्या कुंडीतून एक बोगनवेल ऑफिसच्या खिडकीवर चढलेली होती. मी अदबीने चपराशाला आलो असल्याची वर्दी दिली. विद्यापीठाचे इंटरव्ह्यू पॅनलसुद्धा आले होते. मी तिथल्या माठातून पाणी घेतलं. पाणी प्यायल्यावर जरा तरतरी आली. उन्हाळ्याच्या दिवसात खरंच पाण्याचं महत्त्व काही आवरच असतं.
आकाश पुंडलिक, तुम्हाला आत बोलावलेले आहे. पांडू शिपाई माझ्याकडे बघतच म्हणाला. मी ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू रूममध्ये प्रवेश केला. पाच ते सहा जण वर्तुळाकार आकारात बसलेले होते. मध्यभागी एक मोठ्या आरामदायी खुर्चीवर सावळ्या वर्णाचे, कपाळावर टिळा लावलेले, फुगीर नाकाचे, पातळ मिशी पण रुबाबदार व्यक्तिमत्वाचे धनी असलेले या संस्थेचे सर्वेसर्वा श्री गणपतराव मोहिते बसलेले होते. त्यांच्या अवतीभोवती विद्यापीठाचे पॅनल सदस्य बसलेले होते. ऑफिसच्या वरच्या बाजूला भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वाची भूमिका बजावलेल्या महानुभावांच्या तस्विरी होत्या. नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, शहीद भगतसिंग, महात्मा गांधी. मी मनपूर्वक सर्वांना अभिवादन केलं. ऑफिसच्या बाजूच्याच खोलीत मुलाखत घेण्यासाठी आलेल्या मंडळीसाठी भोजनाची तयारी सुरू होती. मटणाचा मसाल्याचा वास त्या ठिकाणी दरवळत होता. आपले नाव? गणपतराव मोहितेचा प्रश्न. सर, आकाश पुंडलिक. किती वर्षांचा अनुभव आहे तुम्हाला शिकवण्याचा? एका सदस्यांचा प्रश्न. शिकवण्याचा अनुभव तर काहीच नाही सर, पण कोणी संधी जर दिली तरच अनुभव मिळेल ना सर? मी प्रतिप्रश्न केला. ओह, I C. टेबलावरील पेपरवेटशी चाळा करीत माझे शैक्षणिक कागदपत्रे बघत ते सदस्य म्हणाले, मिस्टर आकाश पुंडलिक, मी तुमची सर्व शैक्षणिक प्रगती निहाळली आहे. I really impressed. मला सांगा, जर मी तुम्हाला इथे संधी दिली तर तुम्ही काय कराल? सर, मी माझ्या स्वप्नातले कॉलेज येथे उभारेल. माझा विद्यार्थी ज्ञानाने परिपक्व होईल. रोजगार महाविद्यालयाच्या पदवीपूर्वीच त्याला कसा प्राप्त होईल त्या दृष्टीने रोजगार मेळावे भरवेन. माझ्या विद्यार्थ्यांना अद्ययावत ज्ञान प्राप्त करून देण्याकरता ग्रंथालय समृद्ध करेन. त्यांना विविध सोयी सवलती देण्याचा प्रयत्न करेन. नीतिमत्ता, संस्कार, ज्ञान, विज्ञान, कला, संस्कृती, क्रीडा यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवून आणेन मी. बस बस करा मिस्टर आकाश, मला तुमचे म्हणणे आवडले आहे. आम्हाला तुमच्यासारखे तडफदार, महत्वाकांक्षी तरुण शिक्षकाची गरज होती. या ठिकाणी तुमची पहिलीच नियुक्ती आहे, त्यामुळे तुम्हाला कार्यकारी प्राचार्य यांचेही काम बघावे लागणार आहे. सर सर माझी तयारी आहे. मी अत्यानंदाने जवळजवळ ओरडलोच. मला आज नोकरी लागली होती. विना अनुदानित महाविद्यालयावर का होईना कायमस्वरूपी नोकरी, कोणतेही डोनेशन न देता लागली होती. माझ्या डोळ्यांत आनंदाश्रू आले होते. डोळे डबडबलेले होते. निमिषार्धात मला काहीच दिसेनासं झालं होतं. फक्त गणपतराव मोहितेचा आवाज ऐकू येत होता. ते म्हणत होते, अशाच होतकरू, महत्वाकांक्षी, तरुण, तडफदार युवा शिक्षकाची मला गरज होती. मला डोनेशन वगैरे काहीच नको. मला माझ्या देशातील युवकांचा विकास करायचा आहे. आजचे युवक म्हणजे देशाचे उद्याचे आधारस्तंभ. त्यांना ज्ञानाने समर्थ करण्यासाठी मला आकाशसारखे शिक्षक पाहिजेत. गणपतराव इंटरव्ह्यू कमिटीमधील इतर सदस्यांशी मोठ्या उत्साहात बोलत होते. मलाही तेथे बसवून घेतले त्यांनी. चहा व फराळाचा आस्वाद मीही तेथे घेतला व मोठ्या आनंदाने महाविद्यालयाच्या ऑफिसच्या बाहेर पडलो. तेव्हाच मला पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू आला. मी तिकडे बघितले असता घरट्यातून पिल्ले स्वतःच्या ताकदीवर आकाशात झेप घेताना दिसत होती. त्यांचे माता पिता मोठे पक्षी त्यांच्याकडे कौतुकाने बघत होते. मी सायकलचे पायडल जोर जोरात मारू लागलो होतो, लवकरात लवकर घरी जाण्यासाठी. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.